जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील एक मोठी अपडेट समोर आली आहे. श्री क्षेत्र Narsinhwadi येथील श्री दत्त मंदिर पूर्णपणे पाण्यात बुडालेले आहे. कृष्णा आणि पंचगंगा नदीला आलेल्या पुरामुळे पाणी मंदिराच्या कळसाच्या वरपर्यंत पोहोचले असून सध्या मंदिराचा कळस देखील पाण्याखाली गेलेला आहे. जिल्ह्यातील पूरस्थितीचा आढावा घेण्यासाठी कोल्हापूरचे जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे यांनी स्वतः नरसिंहवाडीत भेट देऊन पाहणी केली. परिस्थितीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात येत असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन देखील करण्यात आले आहे. हे मंदिर दत्तभक्तांचे श्रद्धास्थान मानले जाते. दरवर्षी हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. परंतु सध्या पाण्याने सर्व परिसर व्यापल्यामुळे भक्तांना मंदिरात प्रवेश मिळू शकलेला नाही. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे मंदिरातील मुख्य दत्ताची मूर्ती सुरक्षित ठेवण्यात आली आहे. ती तात्पुरती Narayan Swami मंदिरात हलवण्यात आली असून पूजा अर्चा तेथे सुरू आहे. भक्तांच्या श्रद्धेचे प्रतीक असलेले हे दत्त मंदिर पूर्णपणे पाण्याखाली गेले असल्याने स्थानिकांमध्ये व भाविकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. नदीतील पाण्याची पातळी अजूनही वाढत असल्याने परिस्थिती चिंताजनक आहे. सध्या प्रशासनाकडून बचाव व सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना सुरू आहेत. पुराचा धोका लक्षात घेऊन नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. अशाच अपडेट्ससाठी पाहत रहा Janahit Tv News.
Janahit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.